या ठिकाणी आपल्याला इयत्ता सहावी विषय गणित या विषयातील पाठ क्रमांक तीन पूर्णांक संख्या हा पाठ या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचे तीन घटक आहेत: नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि संख्या रेषेच्या उजवीकडील धनसंख्या आणि डावीकडील ऋणसंख्या, शून्याच्या डावीकडील. तर हे तिन्ही घटक आपण या ठिकाणी समजून घेऊया. आता पहिल्यांदा नैसर्गिक संख्या किंवा मोज संख्या कशाला म्हणायच्या? मोजता येणाऱ्या संख्यांना मोज संख्या किंवा नैसर्गिक संख्या म्हणतात. म्हणजे दैनंदिन व्यवहारामध्ये ज्या संख्या किंवा आपण वस्तू मोजतो, वस्तू मोजताना आपण एक, दोन, तीन, चार, पाच म्हणजे असं असंख्य अशा संख्यांचा आपण उपयोग करत असतो. ज्या पद्धतीनं आकाशातील चांदण्या मोजता येणार नाहीत, त्या असंख्य आहेत, त्याच पद्धतीने नैसर्गिक संख्या सुद्धा असंख्य आहेत. फक्त या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की नैसर्गिक संख्येची सुरुवात ही एक पासून होते, लक्षात ठेवा. नैसर्गिक संख्येची सुरुवात ही एक पासून होते. एक, दोन, तीन, चार, पाच म्हणजे असं पुढं आपण क्रमाने गेलो तरी त्या असंख्य अशा संख्या आहेत. याला म्हणायचं आहे नैसर्गिक संख्या किंवा मोज संख्या. आता पुढचा जो संख्याचा प्रकार आहे तो आहे पूर्ण संख्या. आता पूर्ण संख्येची व्याख्या पहा. शून्य आणि सर्व नैसर्गिक संख्या समूह यांना पूर्ण संख्या असे म्हणतात. आपण मग अशी नैसर्गिक संख्येची सुरुवात एक पासून होते, पण पूर्ण संख्येची सुरुवात ही शून्यपासून होते, लक्षात ठेवा. म्हणजे शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच असं पुढं आपण गेलो तरी पूर्ण संख्या सुद्धा असंख्य आहेत, अमर्याद आहेत, नो लिमिट. म्हणजे या ठिकाणी पूर्ण संख्या सुद्धा असंख्य आहेत आणि नैसर्गिक संख्या सुद्धा असंख्य आहेत. फक्त लक्षात ठेवण्याची गोष्ट अशी आहे की पूर्ण संख्येमध्ये शून्याचा समावेश होतो आणि नैसर्गिक संख्येची संख्येची सुरुवात ही एक पासून पुढे होते. तर हा बदल विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचा आहे, खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण परीक्षेमध्ये गडबडतो तेव्हा त्यासाठी आपण हे कायमचं लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे.
या पाठातील पुढची महत्त्वाची संकल्पना धनसंख्या आणि ऋणसंख्या. आता या ठिकाणी पहा, संख्या रेषेच्या माध्यमातून धनसंख्या आणि ऋणसंख्या आणि शून्य या तिन्ही संकल्पना आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, शून्याच्या उजवीकडील धनसंख्या क्रमाने मोठी मोठी होत जाते. म्हणजे पहा, शून्यापासून जे उजवीकडे अंक आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे या ठिकाणी आपण हा बाण दाखवला आहे, याचा अर्थ असा आहे की ही संख्या रेषा पुढं कितीही लांब म्हणजे कितीही संख्या मोठ्या होत होत पुढं जाणार. आणि धनसंख्येला धन म्हणजे आपल्या बेरजेचं चिन्ह दिलं जात नाही, समजा दिलं तरी काही अडचण नाही, पण असा म्हणजे या ठिकाणी आपल्याला धनसंख्येला चिन्ह नाही दिलं तरी आपण समजून घ्यायचंय की या ठिकाणी धन हे चिन्ह आहे. आता शून्याच्या डावीकडे शून्याच्या डावीकडील संख्या या मात्र ऋण संख्या आहेत. आता ऋण संख्या लिहित असताना त्या संख्येच्या पुढे अंकाच्या पुढे आपल्याला मुद्दामहून ऋण हे चिन्ह द्यावं लागेल, लक्षात ठेवा. आणि ऋण संख्या सुद्धा ह्या डावीकडे इकडं अनंत आहेत, म्हणजे त्याला सुद्धा नो लिमिट आहे. फक्त या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, शून्याच्या उजवीकडील संख्या या क्रमाने मोठ्या मोठ्या होत जातात. उदाहरण समजा आता सात नंतर पुढे दहा येणार आहे, लक्षात ठेवा, म्हणजे दहा मोठी आहे आठ पेक्षा. आणि इथं या बाजूला शून्याच्या डावीकडे मात्र उलट आहे की जसं जसं तुम्ही डावीकडे जाल तशा तशा त्या संख्या लहान लहान होत जातात. समजा शून्यापेक्षाही लहान आहे ऋण एक, त्याच्यापेक्षा लहान आहे ऋण दोन, त्यापेक्षा लहान आहे ऋण तीन. जरी समजा आपण इकडे पुढे गेलो आणि जर या ठिकाणी ऋण पाचशे जरी आपण लिहिलं तरी ऋण पाचशे ही संख्या या संख्येपेक्षा शून्य ही संख्या मोठी आहे, म्हणजे ही संख्या लहान आहे, लक्षात ठेवा, कारण ही डावीकडे येणारी आहे. म्हणजे या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे की शून्याच्या उजवीकडील अंक ही टप्प्याटप्प्याने मोठी मोठी होत जातात क्रमाने आणि शून्याच्या डावीकडील अंक मात्र हे कमी कमी होत जात असतात. बघा, शून्याच्या डावीकडील ऋण संख्या क्रमाने लहान लहान होत जाते. उदाहरण ऋण पाच मोठी आहे ऋण एक हजारपेक्षा, लक्षात ठेवायचं आहे आपण, कारण या ठिकाणी ऋण एक हजार ही संख्या इकडे पुढे येणार आहे आणि ऋण पाच ही लवकर चालली आहे, म्हणून ऋण पाच संख्या मोठी आहे ऋण एक हजारपेक्षा. या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्यात की ऋण संख्या दाखवताना त्या संख्येच्या पुढे अंकाच्या पुढे आपल्याला ऋण हे चिन्ह द्यावे लागेल आणि धनसंख्येच्या पुढे धन म्हणजे बेरज चिन्ह दिलं तरी चालेल किंवा नाही दिलं तरी चालेल.
अशा पद्धतीने आपण या ठिकाणी नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि संख्या रेषेच्या साहाय्याने धनसंख्या आणि ऋणसंख्या याची माहिती आपण घेतलेली आहे. आणि याच माहितीच्या आधारे आपण आपला जो पुढचा या पाठातला सराव संच आहे तो आपण या ठिकाणी सोडवणार आहोत.